रोज 500 लोकांना घरपोच डबा, 12 वर्षापासून निरंतर सेवा. आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या लोकमंगल फाउंडेशनच्या अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 65 वर्षाच्या वयोवृद्ध व्यक्तींना मुलांनी सांगो पण न करणाऱ्या, ज्यांना खरीच गरज आहे अशा लाभार्थ्यांना सोलापुरातील 500 गरजू लोकांना जेवणाचा डबा पुरवला जातोय. 2013 सालापासून सुरू झालेल्या 200 लोकांचे हे उपक्रम आजच्या जगात 500 लोकांपर्यंत पोहोचत आहेत. लाभार्थीच्या वयोमानाचा विचार करून त्यांना सात्विक व सकस आहार पुरवला जातोय. कोविड काळापासून नियमितपणे सिव्हिल येथील बी ब्लॉकमध्ये परगावच्या गरजू पेशंटला व त्यांच्या नातेवाईकाला सुद्धा विनामूल्य हा डबा पुरवला जातोय व प्रत्येक सणावारांना गोडधोड पदार्थ, दिवाळीला फराळ व गिफ्ट सुद्धा दिला जातोय. अनेक दानशूर व्यक्ती व समाजाप्रती कृतज्ञता असलेले सुजाण नागरिक हे सुद्धा यथाशक्ती मदत करून आपल्या वाटेचा खारीचा वाटा उचलत असतात. सकाळी 6:30 वाजता स्वयंपाक करण्यास सुरुवात होऊन सकाळी 9:30 वाजेपर्यंत स्वयंपाक संपूर्ण तयार होतो. अन्नपूर्णा मातेला नैवेद्य अर्पण करून डबे भरण्यास सुरुवात होते व दुपारी 11:30 पर्यंत सर्व लाभार्थ्यांना डबा पोहोचवला जातो. संपूर्ण शहरात 5 रिक्षामार्फत ही यंत्रणा राबवली जाते, अशी माहिती फाउंडेशनचे विभाग प्रमुख सौ दीपाली कोठारी मॅडम यांनी दिली आहे. अन्नपूर्णा विभागाचे प्रमुख सौ दीपाली नंदुरकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्य चालत असतं. स्टोअर विभाग प्रमुख योगेश कुलकर्णी या कार्याची रोज देखरेख करत असतात. एका दिवसाच्या जेवणाचा संपूर्ण खर्च 25,000 इतका आहे. दरमहा महिन्याला सरासरी 7.5 लाख रुपये इतके खर्च होतात. तरी समाजातील सर्व संस्थांनी, जागृत समाज बांधवांनी एकदा तरी या संस्थेला भेट देऊन वयोवृद्ध काळात आई वडिलांना सांभाळ करण्याचं मार्गदर्शन समाजाला करावं, असं आवाहन संस्थेचे विभाग प्रमुख सौ दीपाली कोठारी मॅडम यांनी केलं आहे.
लोकमंगल फाउंडेशन अन्नपूर्णा विभाग प्रमुख म्हणून काम बघते. लोकमंगल फाउंडेशन अन्नपूर्णा ही योजना माननीय आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या संकल्पनेतून जवळपास 11 वर्ष सातत्याने 365 दिवस चालणारा हा उपक्रम आहे. अन्नपूर्णा योजना ही आपण अशा लोकांसाठी राबवतो जे की निराधार आजी आजोबा आहेत, ज्यांचं वय वर्ष 60च्या पुढे आहे, ज्यांना मुलं नाही आहेत आणि मुलं असून सांभाळत नाहीत, अशा लोकांना आपण घरपोच आणि मोफत डबे देतो. हे त्यांना आपण घरपोच आणि मोफत देतोय. जवळपास 500 टिफिन आजपर्यंत आपण देत आहोत. सोलापूर सिटीमध्ये संपूर्ण रिक्षामार्फत आपण 5 रिक्षा आहेत आणि या 5 रिक्षामार्फत हे टिफिन पोहोचवले जातात. जे काही आजी आजोबा ज्यांना मुलं नाही आहेत आणि मुलं असून सांभाळत नाहीत, तर सकाळी 7:30 वाजता आपलं किचन चालू होतं. 7:30 वाजता किचन चालू झाले की 17-18 महिला आहेत आपल्या. महिला संपूर्ण स्वयंपाक बनवतात आणि या स्वयंपाक बनवला की हे टिफिन आपण 4 तळीचं टिफिन देतो. याच्यामध्ये आपण 3 चपाती, डबा भरून भात, एक सुकी भाजी आणि पातळ भाजी असा मेनू ठरलेला असतो. आपण यांना प्रत्येक जे काही आपण सणवाराला देतो त्याच्यामध्ये गोडसुद्धा असतं. काही लोक म्हणजे याच्यामध्ये आपण लोकसहभाग आहे, लोकसहभागाच्या मार्फत आपण ही योजना राबवतो. जवळपास 11 वर्ष झाली. 8 मार्च 2013ला अन्नपूर्णाची सुरुवात झाली. आजपर्यंत आपल्या किचनला एकही दिवस सुट्टी नाही.
सातत्याने आपला हा उपक्रम चालू आहे. याच्यासोबत आपण सिव्हिल हॉस्पिटलला जे काही परगावचे पेशंट असतील त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा हे फूड देतो. कोरोना काळात आपण कंटिन्यू हे किचन चालू ठेवलेलं आहे आणि सातत्यानं हा उपक्रम चालूच आहे. याला लोकसहभाग म्हणजे जास्त लोकसहभागातूनच हे चालू आहे. बापूसाहेब तरी आहेतच, पण बरेचसे लोक असे आहेत की ज्यांचा कुणाचा वाढदिवस असेल, कुणाच्या घरी श्राद्ध असेल, काही दिनविशेष असेल, ज्यांना कुणाला माहिती आहे ते इथंच येऊन आपला खारीचा वाटा जे की या निराधार लोकांना मदत होईल अशा माध्यमातून ही आपण योजना राबवत आहे. सातत्यानं हा प्रकल्प चालू आहे.